मस्त आहे पण. मित्रांनो, welcome to Wildport channel. आज आम्ही इथे नागपूरच्या जवळचा एक लेक आहे, तिथे त्या आलेलो आहे फोटोग्राफी करण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता की जे बर्ड्स आहेत, जिथे असे बर्ड्स बसले आहेत, तर त्यांच्या जवळ जाऊ शकत नाही. त्यांचा एक कम्फर्ट झोन आहे पन्नास मीटरपर्यंतचा, आम्ही त्यांच्या जवळ जाऊ शकत नाही. तर याच्यासाठी काय उपयोगात पडतं, तर hide उपयोगात पडतं. तर माझ्यासोबत योगेश गानू, the naturalist.
देखते अभी.
अशा प्रकारचा hide आहे आणि फोटोग्राफी हवा
This is good.
खूप मस्त आहे.
खरंच चांगला आहे. ही मोठी आहे.
तर आपण प्रयत्न करून बघू. तिकडेच पेंटेड स्नाईप बर्ड आहे, तर बघूया हाईडचा काही फायदा होतो का आपल्याला. साडी घातल्यासारखी वाटतं. मस्त आहे पण गुड.
याला टेंट म्हणूनही बनवता येते. चार लाकडा लावले तर दोन नेट जरी असल्या अशा.
तर ह्या ज्या छोट्या वस्तू आहेत या फोटोग्राफीसाठी खूप जास्त इम्पॉर्टंट आहेत. या hide असल्यामुळे पक्षी आपल्या जवळ येतात आणि आपण त्यांचा खूप चांगले शॉट्स काढू शकतो. त्या प्रकारचं hide घातलेलं आहे आपण बघू शकता. आणि
बाहेर थांबा.
त्या पेंटेड स्नाईपचा व्हिडिओ आम्हाला काढायचा आहे. तर की तुम्हाला सांगितलं की हाईडचे फायदे काय आहेत, Camouflage हाईडचे. तर तुम्ही बघू शकता त्या साईडला अजित सर जे फोटोग्राफर आहेत ते गेलेले आहेत आणि हळूहळू हळूहळू ते पक्ष्यांना अप्रोच करत आहे आणि फोटो नक्कीच येणार, कारण ते आता खूप जवळ आले आहे. म्हणजे पहिले फार दूर होता, तिथूनच तो उडून गेला, पण आता हाईडमुळे ते अगदी जवळ आले आणि त्याच्यामुळे त्यांच्याकडे two hundred to five hundred M M lens आहे. त्या लेन्समध्ये बऱ्याचपैकी चांगल्या प्रकारे तो फोटो येईल आणि हा फोटो कसे आले आहेत हे तुम्ही नक्की बघा, हे मी याच्यात टाक.
पण भरपूर जवळ पोहोचू दिलं त्यांनी. खूप जवळ. आंघोळ आंघोळी केली ना त्यांनी तुमच्या पाण्यात.
हो, क्या बात है.